कोण होती होलिका? ही होती हिरण्यकश्यपची बहीण होती. लक्षात घ्या, हिरण्यकश्यप आणि हिरण्याक्ष हे दोन बंधू अत्यंत दैत्य राक्षस होते, पण यांनी देवांना जपानं तपानं प्रसन्न करून घेतल्यामुळे विविध प्रकारचे वरदान प्राप्त झालेले होते. आणि वरदान प्राप्त झाल्यामुळे जनतेशी, देवांशी, सगळ्यांशी अतिशय दुष्ट प्रवृत्तीने दोघं वागत होते. युद्ध करायला सुद्धा घाबरत नव्हते देवांशी, कारण त्यांना फार मोठं वरदान प्राप्त झालेलं होतं. अशा वेळेला एकदा काय झालं, या हिरण्यकश्यपूंनी जेव्हा हिरण्यकश्यपूंनी युद्ध करायला सुरुवात केली तेव्हा इंद्रदेव फार संतापले आणि त्यांनी त्यांच्या पत्नीला, तिचं नाव होतं कयाधू, तिला अपहरण केलं आणि अपहरण करून घेऊन चालले होते. हे अपहरण करताना नारदांनी पाहिलं आणि नारदांनी पाहिल्यानंतर नारद ऋषींनी नारायण नारायण करीत त्याच्यासमोर उभे राहिले. अरे इंद्रदेवा, तू काय करतोयस? वेडा आहेस का? अरे ही गर्भवती आहे, हिच्या पोटात बाळ वाढतंय आणि त्यामुळे अशा प्रकारे गर्भवती स्त्रियांना दंड करणं, शिक्षा करणं, त्यांचं अपहरण करणं हे आपल्या शास्त्रात बसत नाही. हिचं उलट आपण संरक्षण केलं पाहिजे. कारण का? कारण हिच्या पोटी जो बाळ जन्माला येणार आहे तो विष्णू भक्त आहे, तो नारायण भक्त होणार आहे आणि त्याच्याच कर्तृत्वानं काही न करता त्याच्याच पित्याचा वध होणार आहे. हे त्याचं भविष्य आहे. त्यामुळे तू कयाधूला माझ्याकडे ठेव. म्हणून नारदांनी आपल्या आश्रमामध्ये एका स्वतंत्र अशा रूममध्ये व्यवस्था केली, छान तिथे ठेवलं आणि त्या कयाधूचं खूप रक्षण केलं. ती कयाधू काही दिवसांनी प्रसूती पावली, छानपैकी मुलगा झाला. नारदांनी तिला जे जे सांगितलं ते ते तिने ऐकलं. त्यामुळे काय झालं माहिती आहे तुम्हाला, की जेव्हा नारद तिला शिकवायचे तेव्हा त्या बाळा पोटात असताना तो पठण करायचा. आणि म्हणून आम्ही गुरुजी लोक सुद्धा आजकाल गर्भवती स्त्रियांना सांगतात की तुम्ही गर्भवती असताना संतान गोपाल वाचा, म्हणजे तुमच्या पोटी होणारं संतान हे ईश्वराच्या कृपेनं होईल. अशा प्रकारची भक्ती नारदांनी तिला शिकवल्यामुळे ते बालक, त्या बालकाचं नाव नारदांच्या कृपेनं प्रल्हाद असं ठेवलं गेलं. आणि जेव्हा ही गोष्ट हिरण्यकश्यप, त्याला फार मोठा आनंद झाला, आपल्याला मुलगा झाला, छान झालं. त्यांनी कयाधूला आणलं, पेढे वाटले, खूप मोठा उत्सव साजरा केला. पण तो सतत काय म्हणायचा, नमो भगवते वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेश विनाशाय गोविंदाय नमो नमः. अशा प्रकारचं सारखं नारायण नारायण भगवंताचं नामस्मरण करत राहायचा. भगवंताचं नामस्मरण, प्रणतक्लेश विनाशाय, प्रत्येकाने लक्षात ठेवा, विद्यार्थी मित्रांनी सुद्धा, की जेव्हा जेव्हा आपण परमेश्वराचं नामस्मरण करतो तेव्हा तेव्हा आपल्याला ज्या काही क्लेश असतात, क्लेश म्हणजे त्रास, हा त्रास आपोआप दूर होतो केव्हा ध्यान केलं तर. अशा प्रकारचं ध्यान तो सतत करत राहायचा. ही गोष्ट मात्र हिरण्यकश्यपूला आवडली नाही. काय करावं त्यानं? स्वतःच्या पोटचा पोरगा, पण त्याला तेलाच्या कढईत टाकलं, त्यांनी नामस्मरण केलं, काही झालं नाही. आपल्या दूतांना आज्ञा केली, याला डोंगरावर घेऊन जा उंच अशा, आणि त्या उंच अशा डोंगरावरून खाली फेकून द्या. अशा प्रल्हादाला खाली फेकण्यात आलं, पण खाली फेकताना सुद्धा तो काय म्हणाला? नारायण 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 असं नामस्मरण करीत राहिला. त्यामुळे खाली त्याला परमेश्वराच्या फुलांनी झेलून घेतलं. फुलांमध्ये तो पडला, त्याला काही झालं नाही. मग मात्र हिरण्यकश्यपू घाबरला की अरे हा आपल्याच पोटी जन्माला आलेला, कदाचित न जाणो आपलाच वध करेल तर काहीतरी युक्ती तर केलीच पाहिजे, काय करावं? विचारात पडला असताना त्याची बहीण होलिका ही त्या ठिकाणी आली. आता होलिका कोण? तुम्हाला सांगितलं की जिला भगवान शंकरांनी वरदान दिलेलं होतं की हे वस्त्र तू पांघरून बसली तर कुठल्याही प्रकारचा अग्नी तुला काही करू शकणार नाही. म्हणून होलिका काय म्हणे, अरे दादा तू काय काळजी करतो, एक काम कर, या पौर्णिमेला म्हणे होळी तयार कर, चितेसारखी होळी बनव, मोठी चिता बनव. कशी करायची? मस्त पाणी मारायचं, त्याच्यावरती एक मस्त एरंडाचं मोठं झाड ठेवायचं मध्यभागी, आजूबाजूला गाईच्या शेणापासून तयार केलेल्या गौऱ्या ठेवायच्या, चंदनाची लाकडं ठेवायची आणि सुंदरपैकी असं खैराची चंदनाची लाकडं ठेवून मोठं सर रचना कर आणि त्याच्यावरती मी बसेल आणि मी बसताना असा हा तुझा पुत्र माझा भाचा, कारण भावाचा मुलगा म्हणून भाचा हिचा, मी मांडीवर घेऊन बसेल आणि तुम्ही पेटवून द्या होळी, म्हणजे याचं दहन होऊन जाईल, हा मरून जाईल. अशा प्रकारे युक्ती या होलिकानं आपल्या भावाला सांगितली. आता भावाला तेच पाहिजे होतं, कुठून तरी याला समाप्त करायचा, म्हणून त्यांनी मस्तपैकी होळी तयार केली, छानपैकी चितेसारखी ती रचली आणि मग त्याच्यावरती होलिका बसली. होलिकेने ते वस्त्र आपल्या अंगावरती घेतलं, पुढचा भाग जो होता मांडीचा याच्यावरती ते ठेवलं नाही, त्याच्यावरती बाळाला जवळ बसवलं प्रल्हादाला. आता प्रल्हाद उठून पळाला नाही, लक्षात ठेवा, संकटाला सामोरं जायचं असतं. बापरे माझ्या मागे कोणी लागलं म्हणून पळत सुटा असं नाही, तर संकटाला सामोरं जाण्यासाठी भगवंताचं नामस्मरण करणं हे आवश्यक आहे. आणि म्हणून तो प्रल्हाद त्या ठिकाणी सुद्धा नारायण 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 जे नारदांनी सांगितलं तेच म्हणत राहिला. गंमत काय झाली माहितीये की असं म्हणता म्हणता, जसं मी पहिला मंत्र तुम्हाला सांगितला, नमो भगवते वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेश विनाशाय गोविंदाय नमो नमः.
असं म्हटल्यानंतर त्या होलिकेच्या अंगावरती जे भगवान शंकराने दिलेलं वस्त्र होतं, या प्रल्हादाच्या नामस्मरणानं मोठं वारा आला, त्या वाऱ्याने ते उडालं आणि ते नेमकं कुठे गेलं, ते नेमकं आपल्या प्रल्हादाच्या अंगावर पडलं आणि होलिका रिकामी झाली. त्यामुळे होलिका पूर्ण जळून गेली, मरून गेली पूर्णपणे आणि प्रल्हाद मात्र वाचला. आणि प्रल्हाद वाचल्यानंतर याचा खूप संताप झाला की आपली सख्खी बहीण गेली, आज तिने बिचारी आपल्या माझ्यासाठी तिचा प्राण द्यायला तयार झाली, या बाळाला मारण्याकरता तिने तयार झाली, आज माझ्या बहिणीचा प्राण याने बघायलाच पाहिजे. म्हणून त्या प्रल्हादाला दूतांना सांगून आपल्या राजमहालात बोलवलं. आणि राजमहालात आल्यानंतर त्या प्रल्हादाला फटके मारायला सुरुवात केली, पण प्रल्हादाला काही लागेना. मग प्रल्हाद मला असं काय करता तुम्ही? अहो परमेश्वर हा प्रत्येकाच्या हृदयात आहे, आपल्या अंतःकरणात आहे, म्हणून आम्ही प्रार्थना तुम्हाला मनापासून करायला सांगतो की त्याला जागृत करायचं असेल तुम्ही ध्यान करा, मेडिटेशन करा, म्हणजे तुमचा परमात्मा तुमच्यातला जागा होईल आणि तुम्हाला सन्मार्गाला लावेल. आणि तशाच प्रकारे त्यांनी सांगितलं की या खांबात सुद्धा देव आहे, प्रत्येक भिंतीत सुद्धा देव आहे, दगडात सुद्धा देव आहे. तो दगड कसा घडवायचा आपण ठरवायचं, आपोआप घडतं. बघतो म्हणून मी तुझ्याकडे. म्हणून त्यांनी दूतांना आज्ञा केली, इकडे अरे या खांबाला मारा बाहेर. आणि त्या खांबाला कुऱ्हाडीने मारायला सुरुवात केली. काय आश्चर्य, त्या खांबामधून भगवान विष्णूने नृसिंहाचा अवतार धारण केला. दात पुढे आलेले आहेत, नख मोठे आहेत आणि आव्हान केलं, अरे हिरण्यकश्यपू चल ये माझ्याशी लढायला बघ. कारण त्याला वरदान होतं. हिरण्यकश्यप काय वरदान होतं की तुझा आकाशात मृत्यू नाही, तुझा पृथ्वीवरती मृत्यू नाही, तुझ्या शस्त्राने मृत्यू नाही, असं वरदान त्याला मिळालेलं होतं ब्रह्मदेवाकडनं. त्यामुळे त्याला मात आला होता, माजला होता आणि त्याचा वध करण्याकरता परमेश्वराला असा अवतार घ्यावा लागला. मग त्या नृसिंहानं त्याच्याशी त्या लाकडामध्ये येऊन तो युद्ध करायला लागला, त्याला उचलला, आपल्या मांडीवर ठेवला, त्याच्या पायाचा हाताचा स्पर्श किंचित सुद्धा पृथ्वीला होणार नाही, कारण त्याला वरदान होतं. म्हणून त्याने आपल्या नखानं त्याचं काळीज फाडलं आणि त्याचा वध केला. मग अशा प्रकारची जी होलिका जळून गेली आणि त्या ठिकाणी मग भगवान शंकर प्रसन्न झाले, तिला शापातून मुक्त केलं, तिला देवलोक भेटला. आणि या ठिकाणी म्हणून आपण असं करतो की या होळीच्या दिवशी पाप सगळं विसरून जायचं. शिवाशाप शिमगा म्हणतात, काही पण आपण बोलतो, होळी आई रे, है ना, होळी रे होळी पुन्हाची पोळी. मी चांगला शब्द सांगणार बरं का, होळी रे होळी पुन्हाची पोळी, साहेबांच्या तोंडात लिमलेटची गोळी, है ना, लिमलेटची गोळी आपल्याला द्यायची, दुसरं काही बोलायचं नाहीये. चांगलं बोलावं माणसाने, चांगलं शिकावं की म्हणजे त्याचं तोंड बंद करायचं. फार भ्रष्टाचार करतोय, आता सध्या धुळवड चालू आहे राजकारणाची, प्रत्येक पक्ष एकमेकावरती काय करतो, आरोप प्रत्यारोप, त्याला काय म्हणतात, धुळवड, राजकीय धुळवड. बघा शब्द कोणता आला, धुळवड. वर्षानुवर्ष वर्षभर चालतं. इलेक्शन आलं, धुळवड चालू झाली, घरामध्ये लग्न कार्य आलं, जोरात ओरडायला सुरुवात होते, त्याला शिमगाई म्हणतात लोक.
यानंतर होळीला पूजा करताना आपण काय करतो, असा हात पालथा घेतो आणि बोंबा मारतो. याचा अर्थ काय, आपल्या मनामध्ये दुसऱ्याच्या विषयी काही वाईट असेल, काही पाप असेल तर ते नष्ट व्हावं, ते निघून जावं. आपल्या मनातल्या असलेल्या भावनांना आपण मोकळं करून सोडतो आणि त्याप्रमाणे ते होळीत टाकून देतो. म्हणजे अशा प्रकारे जाळायचं. हे सब करतात काय, सकाळी दूध आणि थोडंसं त्याच्यात पाणी, थोडी खीर असं टाकून त्याचे विसर्जन करतात आणि मग त्याला शांत करतात. ती रक्षा आपल्या घरी घेऊन जातात आणि घरी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी ती आपल्या अंगाला लावतात. काय कारण असेल बरं अंगाला लावण्याचं? लक्षात घ्या बाळांनो, ऋतू बदलतो. या ऋतूमध्ये आपण पाहतो झाडाची पानं खाली पडतात आणि चैत्रामध्ये नवी पल्लवी फुटते. मग आपल्या शरीरावरती जे हिवाळा संपलेला असतो, उन्हाळा चांगला चालू सुरू असतो आणि पुढे उन्हाळा लागतो, इथून सुरू हिवाळा संपतो. मग आपल्या त्वचेवरती जे काही रोग असतील ते रोग बरे व्हावे यासाठी याला सायन्स पण आहे, या सायन्सचा पण आधार आहे की अशा प्रकारे गौऱ्यांची राख आपल्या शरीराला पाण्यात घालून जर कालवली आणि चांगल्या प्रकारे चोळलं, स्वच्छ केलं तर आपल्या त्वचेचे सगळे रोग निघून जातात. मन जसं निर्मळ पाहिजे तसं शरीर पण निर्मळ पाहिजे.